आणि आता मोबाईल वापरणाऱ्या प्रत्येकाला अलर्ट करणारी अशी पुढची बातमी आहे. तुमचा मोबाईल हरवला किंवा चोरीला गेला तर ताबडतोब त्याचं सिम कार्ड आहे ते ब्लॉक करा. तसंच पोलीस ठाण्यात मोबाईल हरवल्याची तक्रार नोंदवा, नाहीतर तुमच्या सिमचा कसा गैरवापर होऊ शकतो हे सांगता येणार नाही. नागपुरातील एका तरुणाला याचा चांगलाच प्रत्यय आलेला आहे. नेमकं काय घडलं या तरुणासोबत पहा.
अरे हे काय चालवलंय तू? काय पाठवत आहे तू? म्हणजे तुला काही कळत आहे का? अरे तू काय बोल, हॅलो, काय नाही म्हणजे तुझा दिमाग पडलाय का? तू एकदम असा का बरं बिहेव करत आहे? चूप राहा. हे बघ, हे बघ, हे बघ, मी तुला फर्स्ट अँड लास्ट वॉर्न करत आहे. मला असे मेसेजेस पाठवू नको, नाही तर मी कंप्लेंट करेन.
मित्राच्या मोबाईलवरून येणाऱ्या अश्लील मेसेजला कंटाळून नागपुरातली तरुणी पुरती वैतागली होती. काल परवापर्यंत आपल्याशी सभ्यपणे वागणारा हा मित्र अचानक असभ्य कसा वागू लागला असा प्रश्न तिला सतावू लागला. वारंवार ताकीद देऊन सुद्धा अश्लील मेसेज न थांबल्यामुळे अखेर तरुणीनं पोलिसांकडे धाव घेतली. अखेर पोलिसांनी या पियुष महालक्ष्मीला अटक करून या प्रकरणाचा गुंता सोडवलाय. पण पियुष महालक्ष्मी हा तक्रार करणाऱ्या तरुणीचा मित्र नाहीच आहे. मग तरुणीच्या मित्राच्या मोबाईलवरून आरोपीनं अश्लील मेसेज कसे पाठवले हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. या सस्पेन्स स्टोरीची सुरुवात झाली ती मोबाईल गहाळ होण्याच्या घटनेनं. काही दिवसांपूर्वी तक्रारदार तरुणीच्या मित्राचा मोबाईल हरवला होता. तो मोबाईल पियुष महालक्ष्मीच्या हातात लागला.
त्याचा जो मोबाईल जो मिळाला तो त्याचा शोधाचा आता त्याने तो कुठून तरी मिळवला आणि त्या मोबाईलच्या कॉन्टॅक्टवरून त्याने संबंधित काही मुलींनाही त्याने असे अश्लील मेसेज व फोटो पाठवून केलेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे, त्याला अटक केली आहे. त्याची आज पोलीस कस्टडी रिमांड आपल्याकडे आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
आपला गुन्हा उघडकीस येऊ नये म्हणून आरोपी तरुणींना व्हॉट्सअपवरून अश्लील मेसेज पाठवायचा. मात्र एके दिवशी आरोपीनं त्याच सिम कार्डचा वापर करून फोन कॉल केल्यामुळे त्याचं बिंग फुटलं.
ज्याचे मॅक्झिमम कॉल होते अशांना आपण व्हेरीफाय करता करता येथील आरोपी याचा ट्रेस लागला. पियुष, त्याचं नाव आहे पियुष महालक्ष्मी, साईनगर अपार्टमेंट, खडगाव. त्या संशयावरून ताब्यात घेतले. त्याच चौकशी करता त्याने तो गुन्हा केल्याचे कबूल केले.
आरोपी पियुष महालक्ष्मे उच्चशिक्षित असून एका नामांकित फार्मास्युटिकल कंपनीत कामाला आहे.
तक्रारदार तरुणीच्या मित्रानं जर त्याचा मोबाईल फोन हरवल्याची रीतसर तक्रार पोलीस ठाण्यात केली असती आणि सिम कार्ड लॉक केला असता तर हा नसता मनस्ताप झालाच नसता. त्यामुळे तुमचाही मोबाईल फोन हरवल्यास किंवा चोरीला गेल्यास त्वरित पोलीस ठाण्यात तक्रार करा आणि सिम कार्डही लॉक करा. रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.